समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
नुकतीच ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनची पलूस तालुका नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये पलूस तालुक्यातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, जनसंपर्क अधिकारी यांच्यासह विविध पदाधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी पलूस येथे मानवाधिकार संरक्षण संघटना अर्थात ह्युमन राईट्स असोसिएशन for protection या संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांना ओळखपत्र व नियुक्तीपत्र प्रदान कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संघटनेचे राष्ट्रीय सचिव जावेद शिकलगार होते. यावेळी राष्ट्रीय निरीक्षक संजय काटे, राष्ट्रीय प्रवक्ता ॲडव्होकेट संतोष काका कदम, राष्ट्रीय कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट अनिल कुमार जाधव, सांगली जिल्हाध्यक्ष दीपक भोसले यांच्यासह जिल्हा पदाधिकारी, तासगाव तालुका कार्याध्यक्ष अमर सूर्यवंशी, पलूस तालुक्याचे आजी माजी पदाधिकारी तसेच नूतन सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जावेद शिकलगार, संजय काटे, ॲडव्होकेट अनिल कुमार जाधव, ॲडव्होकेट संतोष कदम, पुष्पाताई भोसले, पलूस तालुका महिला आघाडी अध्यक्षा सुनीता सुर्वे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यामध्ये राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांनी संघटनेचे महत्त्व, संघटनेचा उद्देश, संघटनेचे कार्य व ते कार्य अंमलात आणण्याच्या पद्धती तसेच कायदे याविषयी मौलिक मार्गदर्शन केले. तत्पूर्वी उपस्थित मान्यवरांचे तालुका कार्यकारिणीच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी संघटनेचे जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी यांच्यासह नवनिर्वाचित पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. नूतन पदाधिकारी व सदस्य यामध्ये महिलांची संख्या उल्लेखनीय होती. मानवाधिकार संरक्षण संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष MD. Chaudhari यांनी संघटनेला एका विशिष्ट उंचीवरती नेऊन ठेवले आहे. जनसामान्यांच्या मदतीला संघटनेच्या माध्यमातून ते नेहमी धावून जातात. संघटनेच्या माध्यमातून अनेकांना न्याय देण्याचे काम MD. Chaudhari आणि संघटनेच्या पदाधिकारी यांनी केले आहे. कोणत्याही गोष्टीची अपेक्षा न बाळगता सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी नेहमीच अन्यायाविरुद्ध लढा उभा केला आहे. परंतु गेल्या काही महिन्यांपासून जिल्ह्यातील संघटनेच्या कामाला संथ गती आली होती. त्या पार्श्वभूमीवर संघटनेचे जिल्हाध्यक्ष दीपक भोसले व जिल्हा पदाधिकारी यांनी विविध तालुक्यांमध्ये संघटनेमध्ये काम करू इच्छिणाऱ्या, अन्यायाविरुद्ध लढा उभारण्याची तळमळ असणाऱ्या लोकांना एकत्रित करून संघटनेची पुनर्बांधणी करण्याचे काम सुरू केले आहे. त्याचाच एक भाग म्हणून दीपक भोसले यांनी संघटनेच्या राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नुकतीच पलूस तालुका पदाधिकारी व सदस्य यांची कार्यकारिणी जाहीर केली असून समाजाच्या अडीअडचणी जाणून घेऊन लोकाभिमुख काम करण्याचा विश्वास दीपक भोसले यांनी व्यक्त केला आहे. प्रास्ताविक स्वागत व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संघटनेचे जिल्हा निरीक्षक शशिकांत राजवंत व जिल्हा सचिव वैभवराजे भोसले यांनी केले, तर आभार शरद पाटील यांनी मानले.
अंगीकारलं पाहिजे. आपण नियमात राहावं.
आणि मग किती मोठा अधिकारी असो तो तुम्हाला निश्चित सहकार्य करेल. सांगली जिल्हा असो किंवा आता आमचं सगळीकडे फिरणं असतंय. काल परवा मी बारामतीला, अमरावतीला होतो. आणि आता सरांनी सांगितलं, 10 वर्षापूर्वी मला खूप ऑल भारत फिरायला लागायचं, तर सगळीकडे परिस्थिती तीच, अधिकाऱ्याची मानसिकता तीच. भले तो तिथं अगरवाल असेल, पटेल असेल, सिंग असेल, आपल्याकडे पाटील, जाधव, पोलीस हे त्यांची मेंटॅलिटी तशीच, ते बोलणं ते ठीक आहे, असू दे, त्याला बी तसे मार्ग निघतातच. त्यांना सुद्धा कायद्याच्या कक्षेतच काम करावं लागतं. जेव्हा त्यांना कळतं की समोरच्याला कायदा माहिती आहे, तुमच्या बोलण्यामध्ये ते दिसतं, वागण्यामध्ये आणि बोलण्यामध्ये बॉडी लँग्वेज तुमची चेंज होते की त्यांना कळतं की हा माणूस लॉ फेवरमधला माणूस आहे. त्यांना काही कार्ड दाखवायला लागत नाही. आम्हाला आमचं कार्ड कुठं असतं ते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.